हाय मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हाला जसं माहितीच आहे, आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि आज अशाच प्रकारचा एक इंटरेस्टिंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. इंटरेस्टिंग याच्यासाठी मी म्हणेल कारण आजकाल अभ्यास आणि मुलं जे अभ्यास करत नाहीयेत आणि अभ्यासासाठी आपल्याला सतत त्यांच्या मागे लागायला लागतं, मुलांचा अभ्यासात कुठेतरी कॉन्सन्ट्रेशन कमी आहे, ही जी सगळ्यात मोठी आजकालच्या पालकांची जी डोकेदुखी आहे ना, त्याविषयी आज आपण डिस्कस करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आणि मला खात्री आहे की ह्या व्हिडिओच्या शेवटापर्यंत असे काही तंत्र किंवा आयडिया किंवा टिप्स तुमच्यापर्यंत पोहोचल्या जातील की ज्या पाळून किंवा ज्या तुम्ही फॉलो करून तुमच्या मुलांमध्ये एकदम सडन चेंजेस तुम्ही बघू शकता. आणि गॅरंटी आहे माझी की ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जर फॉलो केल्या तर नक्की एक दिवस तुमचं जे मूल आहे ते अभ्यासाला स्वतःहून आनंदाने बसेल. तर चला आजचा व्हिडिओ जास्त लेट न करता सुरू करूयात. तर आत्ता सध्या वातावरण कसं आहे मी तुम्हाला सांगते. प्रत्येकाच्या घरामध्ये हेच चित्र आहे की आई वडील कुठेतरी बाहेर जॉबला असतात किंवा वडील बाहेर जॉबला असतात, आई घरात असते, गृहिणी गृहिणी असते आणि मूल आपलं सकाळी स्कूलला जातं. त्याच्यानंतर आल्यानंतर आपण जसं ते घरी येतं तसं आपण त्याच्या मागे लागतो की जा आता तू ट्युशनला जा, ट्युशनचा टाइम झालेला आहे किंवा आपण आता अभ्यासाचा टाइम झालेला आहे, खा पी आणि अभ्यासाला बस. आपण सतत त्याला अभ्यासावरनं त्याला हे करत असतो, बोलत असतो. पण आपल्याला असं लक्षात येतं की आपलं जे मूल आहे हे आनंदाने अभ्यासाला कुठेतरी बसत नाहीये किंवा आपलं ते ऐकत नाहीये. अभ्यास सांगितलं की त्याला वेगवेगळे वेगवेगळे काहीतरी कारणं सुचतात, मग त्याला भूकच लागते, मग त्याला सूच येते, मग त्याला झोपच येते किंवा त्याला बाहेरच्या मुलांचा खेळायचा आवाज येतो, खेळायचा टाइम होतो. तर अशा पद्धतीने ते काही ना काहीतरी तुमच्याकडे एक्सक्युजेस देत राहतं, कारणं देत राहतं आणि अभ्यास टाळत राहतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आत्ताच्या पालकांना खूप मोठ्या डोकेदुखी आहे. पण आपण ही आपली बाजू झाली, ही पालकांची बाजू झाली. जर आपण मुलांच्या बाजूने जर विचार केला तर त्यांची देखील एक बाजू आहे आणि तीच बाजू आपल्याला पहिल्यांदा जाणून घ्यायची आहे, तरच तुम्हाला या गोष्टीवर उपाय सापडणार आहे की ते स्वतःहून आवडीने अभ्यासाला कसे बसतील.
तर सर्वात पहिल्यांदा तर तुम्हाला त्यांना हे जाणून घ्यायचं आहे की त्यांची दिनचर्या कशी आहे, त्यांची रुटीन कसं आहे, हे तुम्हाला पहिलं समजून घ्यायचं आहे. त्या तो किती बिझी आहे आणि त्याच्याकडे फ्री टाइम किती आहे, की तो एक सात ते आठ तास शाळेमध्ये आहे, त्याच्यानंतर परत दोन तास तो ट्युशनला जाणार आहे, राहिले दोन तीन तास त्याच्यामध्ये परत तुम्ही त्याच्या मागे अभ्यासाला लागणार आहात. तर त्यामुळे अशा वेळेला जर तुम्ही त्याला सारखं सतत अभ्यास कर अभ्यास कर असं जर सांगत राहिलात नुसतं, तर तो कधीही अभ्यासाला बसणार नाही. तो शाळेतून ज्या वेळेला घरी येईल, तो किंवा ती ज्या वेळेला शाळेतून घरी येणार आहे तुमचं मूल, त्यानंतर लगेचच ताबडतोब तुम्ही त्याला अभ्यासाला बसवू नका. कारण नुकतंच तो एक सात ते आठ तास अभ्यासच डोक्यावर घेऊन आलेला असतो. टीचर लोक शाळेमध्ये वेगवेगळे सब्जेक्ट असतात, एकामागे एक लेक्चर्स असतात, लिखाण असतं त्यांना, रीडिंग असतं आणि ट्रॅव्हलिंग पण आहे. आजकाल शाळा तर खूप लांब लांब आहेत, त्याच्यामुळे ट्रॅव्हलिंग पण आहे. ह्या सगळ्यांनी मुलं इतकी दमून जातात, थकून जातात, मेंटली पूर्णपणे ते एक्झॉस्ट झालेली असतात. आणि त्यामध्ये जर तुम्ही त्यांना म्हणाले की तू आता अभ्यासाला बस, तर मूल अभ्यास करणार नाही आणि आनंदाने तर कधीच करणार नाही. त्यासाठी तुम्ही लगेचच त्याला कधीही शाळेतून आल्या आल्या अभ्यासाला बसवू नका. तर हा पॉइंट आहे ना जास्त चांगला समजण्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देईल की आपल्या कामाच्या ठिकाणी आपण सहा ते सात तास, कुणी कुणी नऊ तास दहा तास सुद्धा ड्युटी करून आलेलं असतं आणि घरी आल्यानंतर पुन्हा जर आपल्याला तेच काम पुन्हा सांगितलं की आता करायचं आहे रात्री अकरा वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत किंवा अजून दोन तास, तर तुमची इच्छा होणार नाही बघा ते करायला. किंवा जर गृहिणी जरी असाल तुम्ही आणि गृहिणी पण दिवसभर बरेचसे घरामध्ये कामं करत असतात आणि कुठंतरी ती कामं झाल्यानंतर आपण थोडंसं माइंड रिफ्रेश करण्यासाठी मोबाईल बघतो, कुठं टीव्ही सिरियल्स बघतो, मैत्रिणींशी गप्पा मारतो, माहेरी फोन लावतो. तर अशा प्रकारे आपल्या देखील बुद्धीची जी रिफ्रेशमेंट आहे आपण करत असतो. तर मग तर ते लहान मूल आहे त्याला सुद्धा रिफ्रेशमेंटची गरज आहे. एकामागे एक आपण त्याच्या मेंदूवर, त्याच्या डोक्यावर ओझं लादू शकत नाही. त्यामुळे शाळेतून आल्या आल्या लगेचच त्याला अभ्यासाला पिटाळू नका, त्याला एक स्कोप द्या, त्याला सुद्धा थोडा वेळ द्या, त्याला जे हवं आहे, त्याचं जे काही आवडीचं काम आहे त्याला घरी आल्यानंतर करू द्या, थोडं खाऊ पिऊ द्या, जर आराम करायचा असेल तर एक थोडीशी छोटीशी झोप घेऊ द्या, किंवा घरगुती कुठलाही छोटासा त्याला खेळ खेळायचा असेल तो त्याचा एकटं जरी खेळत बसला तरी सुद्धा काहीच हरकत नाहीये, किंवा ड्रॉइंग काढणे. त्याच्यामुळे मुलांचं मन पुन्हा एकदा उत्साही होतं. मुलांवर जे काही सकाळपासून जे काही प्रेशर डोक्यावर आलेलं असतं ते सुद्धा थोडंसं हलकं होतं, ताण हलका होतो, मुलं पुन्हा एकदा फ्रेश होतात आणि त्याच्यानंतर जे तुम्ही सांगाल ते ऐकायला ते तयार राहतील.
तर पालकांचं असं असतं गोष्टी की त्यांच्या त्यांच्या कामातून मोकळे झाल्यानंतर ते पुन्हा एकदा मुलांकडे वळ वळतात, मुलांकडे त्यांचा मोर्चा वळतो किंवा जर तुम्ही वर्किंग असाल तर कामावरून घरी आल्यानंतर लगेचच आपण मुलांच्या मागे लागतो. तर सतत सतत मागे लागल्यामुळे, उपदेश दिल्यामुळे मुलांच्या मनामध्ये आपल्याबद्दल थोडासा दुरावा निर्माण होण्याची शक्यता असते आणि तसं जर झालं तर मुलं आपलं काही देखील ऐकत नाही, साध्या घरातल्या गोष्टी सुद्धा ऐकत नाही, तर अभ्यास हा खूप दूरची गोष्ट झालं. तर त्याच्यामुळे त्यांना सतत सतत उपदेश करू नका, त्यांच्या सतत मागे लागू नका की तू अभ्यासालाच बस किंवा तू हेच कर, तू तेच कर, तू आज हेच नाही केलं, तू तेच नाही केलं. सतत त्यांच्या मागे तुम्ही एक प्रकारचं टुमणा लावू नका. कारण आपण आपल्यावरून, जसं मी मगाशी सांगितलं की ही एक आपली बाजू असते आणि एक मुलांची बाजू असते. तर मुलांच्या बाजूने विचार करताना आपण स्वतःला त्यांच्या जागी ठेवून बघणं खूप आवश्यक आहे. एखाद्या कुठलाही व्यक्ती असेल जो आपल्याला सतत उपदेश देत असेल किंवा सतत काही ना काहीतरी टोमणे देत असेल किंवा सतत मागे लागत असेल तर ती व्यक्ती आपल्याला अजिबात आवडत नाही किंवा त्या व्यक्तीपासून आपण दूर राहणंच पसंत करतो. तर हाच भाग मुलांसाठी सुद्धा लागू आहे. आपण जर सतत त्यांच्या मागे लागलो तर ते कधीही आपलं ऐकणार नाही किंवा जरी ऐकलं तरी सुद्धा ते मनापासून आनंदाने कुठलीही गोष्ट करणार नाही आणि अभ्यास देखील ते कधीही करणार नाही. त्याच्यामुळे सतत मुलांच्या मागे लागू नका. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहे ना, प्रत्येक मूल वेगळं असतं. प्रत्येक जरी आता मला दोन मुलं आहेत तरी माझ्या पोटी जन्म घेतलेली दोन्ही मुलं टोटली वेगळी असणार आहेत. जुळी मुलं सुद्धा जरी असली तरी जुळी मुलं सुद्धा टोटली वेगळी असतात. प्रत्येक मूल हे वेगळं आहे, त्याचं मन वेगळं आहे, त्याचे विचार वेगळे आहेत, त्याची बुद्धी वेगळी आहे, त्याचा बुद्ध्यांक वेगळा आहे. त्याच्यामुळे कंपॅरिझन कुठेही करू नका, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा. कारण जर मुलांना तुम्ही सतत सतत दुसऱ्यांबरोबर कम्पेअर करत राहिला आणि त्याला जर सतत तुम्ही हे बोलत राहिलात की बघ ह्याने आज बघ हा किती छान करतो, बघ ती किती छान करते आणि तूच कमी तूच कमी आहे, तुझ्यातच काहीतरी कमी आहे. आपण जर सतत त्याला डिमोटिवेट करत गेलो तर मुलांच्या मनामध्ये कुठे ना कुठेतरी एक निराशा निर्माण होते आणि आपल्याबद्दल तिरस्कार निर्माण होतो. तर ही गोष्ट शक्यतोवर तुम्ही टाळा. एखाद्या दुसऱ्या वेळेला तुम्ही जर त्याला उदाहरण दिलं तुमच्या मुलाला तर काही हरकत नाहीये, कमीत कमी कंपॅरिझन करा. एक तुम्ही मोटिवेशन देण्यासाठी किंवा एक होप्स देण्यासाठी मुलांना एखादं उदाहरण तुम्ही देऊ शकता, त्याच्याबद्दल काहीच हरकत नाहीये. पण तो किती छान आहे आणि तू किती वाईट आहेस अशा पद्धतीने कंपॅरिझन कधीही मुलांसमोर करू नका. त्यांना त्या प्रकारचं जर तुम्ही कंपॅरिझन केलं तर ते कधीही त्यांना आवडणार नाही आणि हळूहळू त्यांच्या मनामध्ये एक प्रकारचं निराशा निर्माण होते.
गोष्ट आपल्याला करायची आहे ते म्हणजे प्रोत्साहन देणे किंवा ॲप्रिसिएशन. ॲप्रिसिएशन खूप खूप इम्पॉर्टंट आहे, कारण जर आपण बाहेर काम करत असू किंवा आपण घरामध्ये जरी काम करत असू, एखादी स्वयंपाक करू, एखादी छोटीशी भाजी करू, एखादा पदार्थ करू, प्रत्येक वेळेला आपल्याला हीच अपेक्षा असते की कुणीतरी आपलं कौतुक करावं की भाजी छान झाली आहे, किंवा ऑफिसमध्ये असेल तर हां तू छान काम केलंस असंच आपल्या बॉसने आपल्याला सांगितलंस, गुड जॉब. आणि अशा प्रकारचं जर ॲप्रिसिएशन आपल्याला मिळालं तर आपल्याला किती छान वाटतं. तर आपल्याला जर हे छान वाटत असेल तर लहान मुलांना का नाही? हे त्यांनी छोट्यातल्या छोटी गोष्ट सुद्धा जर छान केली ना तर त्याच वेळेला त्याला ॲप्रिशिएट करा, त्याचं कौतुक करा, त्याच्या पाठीवर तुमच्या कौतुकाची थाप ठेवा. आणि बऱ्याच वेळेला असं होतं ना की एक्झाममध्ये मुलांचा हवा तेवढा स्कोअर होत नाही, टक्केवारी कमी येते किंवा छोट्या मोठ्या चुका होतात, तर अशा वेळेला त्यांचे मार्क कट होतात तिथे. तर तरीसुद्धा त्यावेळेला ह्या चुका त्यांना जाणवून द्यायच्या आहेत की हां इथे तू तुझं चुकलेलं आहे, पण ही चूक तू नेक्स्ट टाइम परत करू नकोस किंवा ह्या ह्या चुका आपल्याला पुन्हा करायच्या नाहीये, तर त्याच्यासाठी आपण काय करायला लागेल याच्यावर आपण वर्कआउट करूया आणि मी तुझ्या सोबत आहे ही जी भावना आहे ना ही त्याच्या मनात निर्माण करायला करायला हवी आपण. आणि ज्या काही चुका आपण ह्या वेळेला केलेल्या आहेत त्याच्यासाठी त्यांना टोमणे न देता किंवा त्याला त्याच्यासाठी क्रिटिसाइज न करता तू पुढच्या वेळेला अजून छान कर किंवा ही चूक तू पुन्हा करू नको, ठीक आहे आता तुला जर पन्नास पैकी पस्तीस मिळाले तर नेक्स्ट टाइम तू अजून छान कर किंवा आपण अजून छान करूया. जी जिथं कुठं तुमच्या मुलाचे मार्क कट झालेले आहेत त्या ती एरिया किंवा तो भाग अजून जास्त त्याच्यावर काम करून त्या मुलाचं तुम्ही वर म्हणजे त्याच्यामध्ये त्याचं स्किल वाढवायचं त्या पुढच्या परीक्षेपर्यंत प्रयत्न करू शकता. आणि आपण हे व्यवस्थित करूयात, तू काही टेन्शन घेऊ नको, अजून तुझे मार्क वाढणार आहे, अजून पुढे परीक्षा आहे, अशा प्रकारे तुम्ही त्याला प्रोत्साहन द्यायचं आहे. ना की जर परीक्षेत कमी मार्क मिळाले तर त्याच्यावरून त्याला ओरडायचं आहे की काय एवढे कमी मार्क मिळाले, मग तू अभ्यासच करत नाही, तू खेळतोस, तू माझं ऐकत नाही किंवा तू अभ्यासाला बसत नाही, ह्याचा हा परिणाम आहे. अशा प्रकारे त्याला सुनावू नका, त्याला ऐकवू नका. आपण आजकाल बघतो की विद्यार्थ्यांमध्ये जरा नापास झाले, छोट्या मोठ्या गोष्टींवरून आई ओरडली, मोबाईल नाही मिळाले, ह्या सगळ्या गोष्टींवरून आत्महत्येचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. या केसमध्ये मुलं आहेत ना ऑलरेडी निराश झालेली असतात किंवा एखाद्या एक्झाममध्ये फेल झाले तर त्यावेळेला त्यांचे पुढचे जे मार्ग आहेत ना ते त्यांना दिसत नसतात, त्याच्यामुळे ते अशा काही चुकीच्या गोष्टींकडे वळतात आणि चुकीचे डिसिजन घेतात, पाऊल उचलतात. तर लहानपणापासून आपण आपल्या मुलांमध्ये ना उद्या पण येणार आहे ह्या पद्धतीने विचार निर्माण करायचा आहे. आज गेला, आज तू फेल झाली किंवा आज तुला कमी मार्क मिळाले किंवा आज तू सक्सेसफुल नाही झालीस, याचा अर्थ असं नाही की सगळं संपलं. उद्या पण येणार आहे, उद्या पण होप्स घेऊन येणार आहे. येणारा उद्याचा दिवस आहे, जो पुढची एक्झाम आहे ही तुझ्यासाठी खूप खूप काही घेऊन येणार आहे आणि तिथं तुला चान्स आहे, तिथं तू परत एकदा स्वतःला साबित करू शकतेस. अशा प्रकारे आपण मुलांमध्ये एक आशा निर्माण करायची आहे.
ना की काय हे केलं तू, इथे याच्यामध्ये एवढे कमी मार्क मिळाले, तू असंच आहे, तू तसंच आहे, तू अभ्यासच करत नाही, तू ढच आहे, अशा पद्धतीने कधीही त्यांच्यावर टीका टिप्पणी करू नका. त्यांना आशा दाखवा की हा आपण करूयात, पुढच्या वेळेच्या परीक्षेच्या वेळेला आपण तयारी करूयात, जेणेकरून मुलांमध्ये ना होप्स निर्माण होतात. आणि जे आम्ही सांगितलं की मुलं चुकीची पद्धत किंवा चुकीचे पावलं काही उचलतात, अशा प्रकारची मेंटॅलिटी मुलांची तयार होत नाही. त्यांच्या मनामध्ये उमेद कायम राहते. आपल्याला तीच उमेद त्यांच्या मनामध्ये कायम ठेवायची आहे आणि निर्माण करायची आहे. आणि आता सध्या कॉम्पिटिशन एवढी आहे ना की लहान मुलांवर ह्या सगळ्या गोष्टींचा दबाव, प्रेशर लगेच येतं. त्याच्यामुळे त्याला आहे ना अशा प्रकारे आपल्याला मेंटॅलिटी त्यांची तयारच करायची नाही आहे की बस आता सगळं संपलं. तर मग आता तुम्ही म्हणाल की मग मागे नाही लागायचं तर मग त्यांना अभ्यासाला कसं बसवायचं? तर याच्यावर एक सर्वात मोठा उपाय आपल्याला पुढचा जो करायचा आहे तो म्हणजे मुलांमधला, आपल्या मुलांमधला आणि आपल्या आपल्यामधला संवाद वाढवायचा आहे. आपल्याला त्यांचं मित्र बनायचं आहे. यासाठी आपण काय करायचं आहे तर सर्वात पहिलं त्यांना वेळ द्यायचा आहे. जर तुम्ही वर्किंग असाल किंवा घरामध्ये सुद्धा तुम्हाला, तुम्ही गृहिणी जरी असाल तरी देखील तुम्हाला जेव्हा मुलं शाळेतून येतात किंवा जेव्हा मूल तुमच्याबरोबर असतं त्यावेळेला तुम्ही शंभर टक्के त्याच्यासोबत असलंच पाहिजे. तर मूल आपल्या शाळेतून आलं आणि मूल मुलाला आपल्याशी खूप काही बोलायचं असतं, त्याला खूप काही शेअर करायचं असतं आणि अशा वेळेला आपण मोबाईलमध्ये बिझी असू किंवा आपण टी व्हीमध्ये बिझी असू किंवा त्यावेळेला आपण त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, आपण आपल्या कामामध्ये जर बिझी असू तर अशा वेळेला त्याच्या मनात जे काही साठून राहिलेलं असतं ते कधीही बाहेर निघू शकत नाही. आणि जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मूल म्हणजे एक फुल ऑफ एनर्जी आहे, त्यामुळे त्याची एनर्जी आपण कुठेतरी दाबतोय. त्यामुळे जेव्हा पण मूल तुमच्या सोबत असेल ना त्यावेळेला प्लीज कृपया तुमचा मोबाईल बाजूला ठेवा. शंभर टक्के वेळ तुम्ही त्याला द्या, शंभर टक्के तुम्ही त्याच्या सोबत राहा, कारण अशा वेळेला त्याला खूप काही सांगायचं असतं आणि जर तुम्ही अवेलेबल नसाल तर तो कोणाकडे मन मोकळं करणार. तर त्याच्यामुळे तुम्हाला त्याचं मित्र जर बनायचं असेल, तुमच्या दोघांमधला जर संवाद हा वाढवायचा असेल तर आपण त्याला वेळ देणं हा खूप महत्त्वाचा आहे. आणि जर तुम्ही का कामाला जात असाल, बाहेर जॉबला जात असाल तेव्हा ऑफकोर्स तुम्ही खूप संध्याकाळी दमून घरी येणार आणि अशा वेळेला तुम्ही लगेचच्या लगेच मुलांना वेळ देऊ शकत नाही, कारण तुम्हाला देखील थोडीशी आरामाची आणि थोडीशा थोडेसे तुमच्याही काही घरातले जे काही कामं असतील त्याच्यासाठी वेळ हवा असतो. लगेचच तुम्ही मुलांना वेळ देऊ शकत नाही. तर अशा वेळेला जेव्हा रात्री तुमचं मूल तुमच्या कुशीत झोपतं किंवा जेव्हा ते झोपायला जातं त्यावेळेला एक दहा मिनिटं तुम्ही त्याच्याशी छानपैकी गप्पा मारू शकता आणि त्याच्यामध्ये दिवसभरामध्ये त्यांनी काय काय केलेलं आहे या सगळ्या गोष्टी तुम्ही जाणून घेऊ शकता, जेणेकरून तुमच्यातला हा संवाद वाढेल आणि तुमच्यातली जी दरी आहे ती थोडीफार कमी होण्यास मदत होईल. कारण काय होतं ना की पालक आपल्या आपल्या गोंधळामध्ये, आपल्या आपल्या दिवसभराच्या रुटीनमध्ये एवढे बिझी असतात की आपण एकीकडे लागलेलो असतो आपल्या कामांमध्ये किंवा आपण मोबाईलमध्ये लागलेलो असतो, दुसरीकडे मूल त्याचं ते टीव्हीमध्ये बिझी असतं, मोबाईलमध्ये ते सुद्धा गेम खेळण्यात बिझी असतं.
आणि अशा या सगळ्या गोष्टींमध्ये दोघांमध्ये कधीही संवाद होत नाही आणि हळूहळू हळू याचा परिणाम आपलं मूल आपल्यापासून तुटण्यामध्ये होतं आणि हळूहळू आपलं मूल आपलं ऐकेनासं होतं, कारण आपल्या दोघांमध्ये काही बॉन्डच नाहीये. आपल्या आणि आपल्या मुलामध्ये एक बॉन्ड निर्माण होण्यासाठी संवाद हा खूप आवश्यक आहे. त्याच्यामुळे तुमच्या आणि तुमच्या मुलांमधला संवाद वाढा वाढवा तरच मैत्री होईल. शनिवार रविवार एखाद्या छोट्याशा ट्रिपला घेऊन जाऊ शकता तुम्ही. एक उन्हाळ दिवस आपण म्हणतो ना, त्या प्रकारे तुमच्या मुलांना काहीही कारण नसताना सहज म्हणून फिरायला घेऊन तुम्ही जाऊ शकता. आणि घरामध्ये सुद्धा त्यांच्यासोबत तुम्हाला जर मैत्री करायची असेल तर तुम्ही घरात जे काही घरगुती गेम्स असतील ते त्यांच्यासोबत खेळू शकता. जसे की काहीही अगली गेम्स असतील, जसे की लपाछपी असेल, आपले जे परंपरागत ज्या गेम्स आहेत त्या देखील आपण लहान मुलांशी आपण खेळू शकतो. म्हणजे आपण लहान होऊन त्यांच्याबरोबर वागायचं आहे, त्यांच्यासारखंच, म्हणजे त्यांचा एक मित्र बनूनच आपण पहिल्यांदा त्यांच्याबरोबर वागायचं आहे. आणि बऱ्याचशा पॅरेंट्सचं आहे ना असं सुद्धा कंप्लेंट असते की आमच्या मुलांचं आहे ना कॉन्सन्ट्रेशन खूप कमी आहे अभ्यासामध्ये, किंवा बरीचशी मुलं शाळेत किंवा वर्गात पण आहेत ना एका जागी बसत नाहीत, इकडे तिकडं फिरणं, गप्पा मारणं, काहीतरी खेळणं, काहीतरी उड्या मारणं, टीचर पुढे शिकवत असतात आणि ह्या मुलांचं वेगळंच भलतंच काहीतरी चाललेलं असतं, किंवा कॉन्सन्ट्रेशन नसल्यामुळे टीचरने काय सांगितलं ते ते त्या मुलांचं लक्षच नसतं. आणि घरी आल्यानंतर पालकांनी विचारल्यानंतर त्या मुलाला काही सांगता येत नाही की आज शाळेमध्ये काय झालं किंवा टीचरने काय शिकवलं किंवा टीचरने काय लिहून दिलं, मुलांकडे काही त्याचं रेकॉर्ड नसतं. तर त्याच्यामुळे अशी जी चंचल मुलं आहेत किंवा ज्या मुलांचं कॉन्सन्ट्रेशन कमी आहे तर त्यांच्यासाठी यांना सर्वात महत्त्वाचा जो ह्या ह्याचा ह्या गोष्टीचा जो मूळ मूळ कारण आहे ते म्हणजे मोबाईल. कारण मोबाईलमुळे आहे ना मुलांचं कॉन्सन्ट्रेशन आजकाल खूप खूप कमी झालेलं आहे. जे काही रील्स लहान मुलं बघतात किंवा शॉर्ट्स लहान मुलं बघतात त्याच्यामध्ये ना मोबाईलमध्ये किंवा गेममध्ये, गेम गेमसुद्धा मुलं मोबाईलवर खूप खेळतात आजकाल, तर त्याच्यामध्ये ना स्पीड असतो, स्पीड, आणि तो स्पीड मुलांच्या डोक्यात बसलेला असतो. जस्ट आपण रील्स बघत असताना किंवा शॉर्ट्स बघत असताना एकामागे एक, एकामागे एक, एकामागे एक आपण स्क्रीन, म्हणजे लहान मुलं स्क्रीन अशी स्क्रोल करत राहतात. म्हणजे एक नाही बघितलं की दुसरं बघतात, दुसरं नाही बघितलं की तिसरं बघतात. किंवा गेम जर खेळत असेल तर गेममध्ये सुद्धा आक्रमकपणे ह्याला मार त्याला मार या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असल्यामुळे त्या स्पीड हा त्यांच्या डोक्यात बसलेला असतो. आणि एक जी विचारांची किंवा एक आयुष्याची जी बैठक लागते ती त्यांच्या मनामध्ये किंवा त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये स्वभावामध्ये कमी होते. तर त्याच्यामुळे ना अशा प्रकारचा जो प्रॉब्लेम कॉन्सन्ट्रेशनचा होण्यामागे ना मेन कारण म्हणजे मोबाईल हे देखील आहे. त्याच्यामुळे मुलांना आहे ना कमीत कमी मोबाईल हातात द्या. जर तुम्हाला टी व्ही वगैरे मध्ये त्यांना जर टाइम द्यायचा असेल, टी व्हीसाठी सुद्धा स्क्रीन टाइम जो आहे तो तुम्ही एक अर्धा अर्धा पाऊण तासपर्यंत तुम्ही लिमिटेड करू शकता. आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना तू चांगले असे म्हणजे कार्टून्स जे पूर्ण फुल एपिसोड कार्टून्स असतील किंवा काहीतरी एज्युकेशन्स रिलेटेड किंवा सायन्स रिलेटेड काही व्हिडिओज असतील लहान मुलांचे म्हणजे कार्टूनमध्येच, तर अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्ही त्यांना लावून देऊ शकता किंवा ते बघ असं सांगू शकता. थोडी जर मोठी मुलं असतील त्यांच्याबरोबर चेस खेळू शकतो, त्याचप्रमाणे आपण सापशिडी खेळू शकतो. ज्या हे सगळ्या गेम्सनी दोन गोष्टी होणार आहेत, एक तर तुमच्या दोघांमधलं बॉन्डिंग पण वाढणार आहे आणि त्याचप्रमाणे त्यांचं कॉन्सन्ट्रेशन पण वाढणार आहे. रुबिक्स क्यूब हा देखील एक खूप सुंदर ऑप्शन आहे. कलर ऑप्शन, एक कलरचा जो चौकोन असतो तो मॅच करायचा, ह्याच्याने सुद्धा कॉन्सन्ट्रेशन लहान मुलांचं खूप वाढतं. त्याचप्रमाणे निरनिराळ्या पझल्स तुम्ही देऊ शकता त्यांना कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी. आणि अशा प्रकारे जर तुम्ही त्यांना वेळ दिलात तर तुमच्या दोघांमधला बॉन्ड हा वाढण्यात खूप खूप फायदा होणार आहे. आणि आपल्याला बॉन्ड जो वाढवायचा आहे तो याच्यासाठी वाढवायचा आहे की त्यांनी आपलं ऐकावं आणि त्यांनी आपलं ऐकून ज्या काही घरातल्या गोष्टी आहेत त्या काय ऐकाव्यात किंवा अभ्यासाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी आपलं ऐकावं. तर असा दुहेरी फायदा आपल्या याच्यातून होणार आहे. त्याच्यामुळे सर्वात पहिलं तर आपल्याला त्यांचं मित्र बनणं खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यानंतरच आपण त्यांना दिलेले जे इन्स्ट्रक्शन्स आहेत ते ते फॉलो करू शकणार. तर मुलांमध्ये जर तुम्ही बदल अपेक्षित करत असाल तर सर्वात पहिलं बदल आपल्यामध्ये करावा लागणार आहे आपल्याला. आणि जर मूल आपल्या सोबत आहे आणि आपण मोबाईलमध्ये बिझी असू, आपल्या गप्पांमध्ये बिझी असू, फोन कॉलवर बिझी असू, तर अशा सगळ्या वेळ अशा वेळेला आपण मुलांना सांगू नाही शकत की मग आता तू मोबाईल सोडून दे किंवा तू असं कर, तू तसं कर. आपल्याला पहिल्यांदा स्वतःमध्ये बदल करावा लागेल आणि मग मूल आपलं बघून ऑटोमॅटिक ऐकेल. कारण मुलं हे शेवटी मोठ्या माणसाला फॉलो करत असतात, मोठ्यां मोठ्यांना बघूनच मुलं शिकत असतात. त्याच्यामुळे आपण आपल्यामध्ये जो बदल करू त्याचप्रमाणे मुलं देखील वागणार आहेत. त्याच्यामुळे सर्वात पहिलं तर आपण आपल्यामध्ये बदल करायला पाहिजे आणि जास्तीत जास्त वेळ त्यांच्यासोबत द्यायला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या आणि आपल्यामधला बॉन्ड हा वाढेल आणि पुढे जाऊन जे काही आपण सांगू ते ते नक्की ऐकतील. त्याच्यामुळे तुमच्या मुलांची जर कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढवायची असेल आणि त्यांची जर बैठक पक्की करायची असेल, तुम्हाला एका जागी बसून अभ्यास करण्याची जो टाइम आहे तो वाढवायचा असेल, त्याच्यासाठी जो पेशन्स हवा असतो मा माणसाच्या मनाचा किंवा त्या मुलाच्या मनाचा, तो जर वाढवायचा असेल तर तुम्हाला त्याला जास्तीत जास्त करून ॲक्टिव्हिटीजमध्ये त्याला इन्व्हॉल्व करावं लागेल. मग त्या इनडोअर ॲक्टिव्हिटीज असू दे, आउटडोअर ॲक्टिव्हिटीज असू दे, बाहेर जाऊन ग्राउंडवर खेळणं असू दे, फिजिकल ॲक्टिव्हिटीज असू दे, जसं की एखादा क्लास लावणे, कराटे, स्विमिंग किंवा डान्स क्लास, कुठल्याही प्रकारच्या फिजिकल ॲक्टिव्हिटीमध्ये त्याला बिझी ठेवणं किंवा एखादी गोष्ट जर त्याला आवडत असेल, ड्रॉइंग असेल, पेंटिंग असेल, सिंगिंग असेल, अशा प्रकारच्या क्लासेसमध्ये तुम्ही त्याला राहिलेल्या वेळामध्ये इन्व्हॉल्व करू शकता, जेणेकरून त्याची त्याची जे पेशन्स आहे त्याच्यामध्ये वाढ होईल आणि त्याच्या मनामध्ये पेशन्स आणि कॉन्सन्ट्रेशनची देखील वाढ होईल.
आता आपण सगळं करून झालं, त्यांचं रुटीन बघून झालं, त्यांना फ्री टाइम कधी आहे ते आपलं चेक करून झालं, रिफ्रेशमेंटसाठी आपण टाइम त्यांना दिला, बाहेर फिरायला नेलं, त्यांच्याशी खेळलो, ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या साईडने व्यवस्थित केलेल्या आहे. आता अभ्यासाच्या बाबतीमध्ये त्यांना कसं कसं ओढून आणायचं, तर पहिली गोष्ट तर ह्या सगळ्या आपण ऍक्टिव्हिटी केल्यामुळे किंवा ह्या सगळ्या गोष्टींचं आपण पालन केल्यामुळे तुमच्या दोघांमधला जो संवाद आहे किंवा जे बॉन्ड आहे ते खूप छान असं स्ट्रॉंग झालेलं आहे आणि याचाच फायदा आता आपल्याला घ्यायचा आहे. त्याला हळूहळू हळू आपल्याला अभ्यासाकडे वळवायचं आहे. एंड ऑफ the day ज्या वेळेला आपण आपल्याला अभ्यासाला त्याला बसवायचं आहे त्या वेळेला त्याला आपण सगळं खेळून वगैरे सगळं छानपैकी गोड गोड बोलून झाल्यानंतर हळूच त्याला म्हणायचं आहे की चल बाळा आता आपण अभ्यासाला बसूया. आणि अशा वेळेला आपण स्वतः त्याच्यासोबत अभ्यासाला बसायचं आहे. ना त्या वेळेला कुठल्याही गोष्टीचं काम करायचं आहे, ना त्या वेळेला आपण त्याला तू तुझा पुस्तक घे आणि मी माझं काम करतो, तू अभ्यासाला बस, अभ्यासाला बस, फक्त सांगायचं नाहीये, तर आपल्याला त्याच्यासोबत तिथे थांबायचं आहे. कारण मुलाला पण वाटलं पाहिजे की हा आपण शेअरिंगमध्ये किंवा आपण जॉईंटली आपण काही गोष्टी करतो आहे. जरी तुम्हाला त्या गोष्टीतलं जास्त काही कळत नसलं तरी तुम्ही त्याच्यासोबत राहा. तुमच्या तिथे असण्याने ना एक त्याला मेंटल सपोर्ट मिळेल आणि थोडासा धाक आणि थोडंसं प्रेम असं दोन्ही मिक्स गोष्टी त्याच्या फिलिंग्स त्याच्या मनामध्ये राहतील आणि तो सोबत तुम्ही असल्यामुळे ना खूप छान असा अभ्यासाला बसेल. जस्ट तुम्ही असं म्हटलात त्याला की तू तुझं बॅग घे आणि आता तू अभ्यासाला बस, वेळ झाली अभ्यासाची, तर तो कधीच आनंदाने बसणार नाही. तर जसं मी सांगितलं की तुमच्या आणि त्याच्यामधला बॉन्ड एकदा निर्माण झाल्यानंतर तुम्ही हळूच त्याला म्हणायचं आहे की चला आता आपण अभ्यासाला बसूयात आणि सोबत त्याच्या अभ्यासाला बसायचं आहे. तर ॲक्च्युअल अभ्यास कसा करायचा किंवा अभ्यासाचं काय पॅटर्न फॉलो करायचं हे आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये बघणारच आहोत. पण आता सध्या आपल्याला त्याला अभ्यासाकडे वळवायचं आहे, त्याला आनंदाने अभ्यासाकडे ओढून आणायचं आहे. तर त्यासाठी आतापर्यंत आपण जे काही तीन चार तंत्र मी आतापर्यंत जे सांगितले त्या गोष्टीचं तंतोतंत पालन जर केलं तर लहान मूल आपलं नक्की ऐकेल. कारण आपल्या दोघांमधला बॉन्ड इतका स्ट्रॉंग झालेला असतो आणि आपण त्याचे इतके छान मित्र बनलेलो असतो की त्या मित्र त्या फ्लोमध्ये ते आपलं नक्की ऐकेल. आणि त्याला त्या ही जी आहे ना ही ऍक्टिव्हिटी किंवा हे जे फिलिंग आहे हे शेअरिंग आहे, शेअरिंग फिलिंग आहे की आपण करूयात, आपण तू कर तू कर असं नाही, तर आपण करूयात, आपण अभ्यासाला बसूयात, आपण टाइम टेबल बनवूयात, आपण हे सोडवूयात ते सोडवूयात, प्रश्न सोडवूयात, गणित सोडवूयात. तर तुमच्याकडून जर मुलाला असं संभाषण असेल की आपण करूयात तर मुलाला जास्त कम्फर्टेबल वाटतं किंवा जास्त त्याला मानसिक आधार वाटतो. तर त्याच्यामुळे शक्यतो अभ्यासा अभ्यासाला मूल जेव्हा बसतं त्यावेळेला तुम्ही तिथे अवेलेबल राहा. काही कारणास्तव जर तुम्ही वर्किंग असाल, तुम्ही तिथे जास्त वेळ देऊ शकत नसाल, त्यावेळेला जो काही अभ्यास आहे तो त्याला देऊन मग राहिलेल्या वेळामध्ये तो अभ्यास करत असताना साईड बाय साईड तुम्ही तुमची कामं करू शकता. पण प्रत्येक वेळेला एक दर पाच दहा मिनिटांनी येऊन तुम्ही चेक करत राहा की मूल आपलं व्यवस्थित करतंय का, जेणेकरून त्याला पण वाटेल की हा आईचं लक्ष आहे, बाबांचं लक्ष आहे, आपण जे काही करतोय त्याच्यावर ते लक्ष देत आहेत किंवा त्यांचे जे काही प्रश्न आहेत किंवा क्वेरीज आहेत त्या तुम्ही सॉल्व्ह करत आहात. तर अशा वेळेला मुलाला पण एक मानसिक आधार खूप खूप गरजेचा असतो. फक्त असं म्हणून चालणार नाही की तू तुझं कर आणि मी माझं काम करते, अशा अशा वेळेला मूल स्वतःहून कधीच आनंदाने अभ्यास करणार नाहीये. हे थोडे दिवस तुम्हाला करावं लागणार आहे जोपर्यंत मूल तुमचं एक आठवी दहा आठवी नववी पर्यंत जात नाहीये, कारण त्या वयामध्ये ना मुलांना शक्यतो आपण पॅरेंट्सचं जे गायडन्स आहे किंवा मॉनिटरिंग आहे ते खूप महत्त्वाचं असतं. दहावी नंतर किंवा ज्युनियर कॉलेज नंतर तर ह्या सगळ्या गोष्टींची काहीच गरज राहत नाही, कारण तोपर्यंत त्यांना स्वतःची बुद्धी आलेली असते की आपण आपला स्वतःचा अभ्यास करायला हवा. त्यांना ती उमज आलेली असते की त्यांना त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी कळालेली असते, त्याच्यामुळे नंतर तर ते ऑटोमॅटिकलीच अभ्यासाला लागतात. पण हा जो मेन पाया आहे लहानपणीचा तोच जर महत्वाचा भक्कम नसेल तर पुढे जाऊन ते कधीही अभ्यास करणार नाही. तर ही जी अभ्यासाची गोडी आहे ना ती लहानपणीच लागावी लागते आणि त्यासाठी आपल्याला लहानपणापासूनच प्रयत्न करायचे आहेत. मला असं वाटतं की साधारणपणे चौथीपर्यंतच्या मुलांना आहे ना ट्युशनची तशी गरज नाहीये, कारण त्या अभ्यासांमध्ये एवढं काही टफ नाहीये. जर साधारणपणे गृहिणी जर एक ग्रॅज्युएशन पर्यंत जर शिकलेले असतील तर तिसरी चौथीपर्यंत अभ्यास आरामात घेऊ शकतात. त्याच्यानंतर समजा जर तुम्ही जॉबला वगैरे जात असाल आणि तुमच्याकडे वेळ कमी असेल तर त्या केसमध्ये मी समजू शकते की तुम्ही ट्युशन लावलेली आहे. पण अशा वेळेला तुमची जबाबदारी झटकून चालणार नाही. ट्युशनवरून जरी आलात तुम्ही तरी सुद्धा त्याने दिवसभरात काय काय केलं किंवा ट्युशनमध्ये काय काय केलं एक त्याचा धावता आढावा घेणं तुम्हाला तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. आणि राहिलेल्या वेळेत पण त्यांनी परत अभ्यासच करावा, तुम्ही ऑफिसवरून आल्यानंतर परत त्यांनी अभ्यासच करावा अशी अपेक्षा अजिबात करू नका, कारण ऑलरेडी त्याने सात ते आठ तास शाळेत अभ्यास केलेला असतो, दोन तीन तास त्याने ट्युशनमध्ये अभ्यास केलेला असतो. तर राहिलेल्या वेळामध्ये त्याला एक, जसं मी म्हटलं की रिफ्रेशमेंट आणि एक रिलॅक्सेशनची खूप गरज असते. त्यामुळे तुम्ही त्यांना पुन्हा एकदा संध्याकाळी तुम्ही ऑफिसवरून आल्यानंतर मागे टुमणा लावू नका की आता अभ्यासाला बस म्हणून, कारण दिवसभर तो त्याच त्याच गोष्टी तो करू शकत नाही, त्याच्याने मेंटली त्याच्यावर प्रेशर जास्त येऊ शकतो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांचं रीडिंग कसं सुधारवायचं, अभ्यास कसा घ्यायचा, त्याचप्रमाणे टाइम टेबल मुलांचं कसं सेट करायचं, ह्या सगळ्या गोष्टींचं पण डिस्कशन आपण पुढे जाऊन करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेतलं की मुलांच्या मनामध्ये अभ्यासाबाबत कशी गोडी निर्माण करायची आणि ते स्वतःहून आनंदाने कसे का अभ्यासाला बसतील, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण डिस्कस केलं. त्याचप्रमाणे त्यांचं कॉन्सन्ट्रेशन कसं वाढेल, त्यांचे पेशन्स कसे निर्माण होतील आणि आपल्या दोघांमधलं बॉन्ड, मुलाचं आणि मुलांचं आणि आपल्यामधलं बॉन्ड कसं छान होईल, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण डिस्कस केलं. I hope so या सगळ्या गोष्टी किंवा हे मी जे सगळे सांगितलेले मुद्दे तुम्हाला पटले असतील. आणि जसं मी सांगितलं की व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला हे जे काही मुद्दे आहेत ते त्याच्यावर काम करून तुमच्या मुलांमध्ये आमूलाग्र बदल हा घडवून आणता येईल. लगेचच हा बदल होणार नाहीये, त्याला थोडासा वेळ लागेल आणि तुम्हाला देखील हा वेळ द्यावा लागेल. फक्त मुलांचेच पेशन वाढ पेशन्स वाढ वाढवायची गरज नाहीये, तर आपल्यात सुद्धा पेशन्स वाढवावे लागणार आहेत आपल्याला. आणि मूल जर आपल्याला घडवायचं आहे असेल तर आपल्यामध्ये सुद्धा पेशन्स आपल्याला वाढवायला लागणार आहेत. तर त्याच्यामुळे आपल्या स्वतःवर पहिलं काम करावं लागणार आहे आपल्याला आणि नंतर आपण मुलांकडून अपेक्षा ठेवू शकतो की त्याला कसं सुधरवायचं आहे. तर त्याला सुधरवण्यासाठी पहिलं आपल्याला सुधरावं लागणार आहे आणि त्याच्यासाठी ह्या सगळ्या व्हिडिओमध्ये जेवढे आपण मुद्दे आतापर्यंत डिस्कस केले ना, हे सगळे आपल्याला तंतोतंत फॉलो करावे लागणार आहे. तर हे सगळे तुम्ही मुद्दे फॉलो करा आणि तुमच्या मुलांमध्ये जर काही बदल घडले तर मला ऐकायला नक्की आवडेल. आणि आपल्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर कमेंटद्वारे ते कळ कळवले तर बाकीचे जे पालक आहेत त्यांना देखील हे सगळं ऐकून वाचून एक प्रोत्साहन मिळेल आणि त्यांचे पण काही जर प्रश्न असतील तर ते देखील त्यांचे जे काही एक्सपिरियन्स असतील ते देखील ते तिथे शेअर करू शकतील. आणि आपण आपल्या पालकांमध्ये एक प्रकारचं एक कम्युनिकेशन आणि एक छान विचारांची देवाणघेवाण होईल. त्याच्यासाठी कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचे एक्सपिरियन्स शेअर करा. I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर या हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल, त्या व्हिडिओला एक लाईक करायला नक्की विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.